श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा.
रोकडे साहेब नमस्कार.
नमस्कार चेतनजी, जय शिवराय, जय शिवाजी.
निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, प्रचाराच्या फेरी पण जोरोजोरात चालू आहे. काय सांगणार, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे?
प्रथमतः आपण आमच्यासाठी या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आला और आमच्यासाठी तुम्ही वेळ दिला याबद्दल प्रथमतः तुमचे मी धन्यवाद, आभार मानतो. आत्ता येऊ घातलेल्या जुन्नर नगर परिषद 2025च्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 6 अ मधून मी अनिल शिवाजी रोकडे मागासवर्ग पवर्ग व प्राजक्ताताई ओंकार जोशी या 6 ब मधून महिला सर्वसाधारण म्हणून उमेदवार आहेत. तसेच वरती नगराध्यक्ष पदासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट तृप्ती वैभव परदेशी या उभ्या आहेत आहे आणि आमच्या सर्वांची निशाणी कमळ आहे. आपण पाहताय चेतनजी, गेली 10 ते 12 दिवस जुन्नर शहरातलं वातावरण ह्या निवडणुकीमुळे अतिशय तापलेलं आहे. जो तो आपल्या परीने उमेदवार प्रचार करीत आहे. प्रथमतः सांगायचं झालं तर आम्ही दोन्ही उमेदवार सुशिक्षित असून आणि आम्हाला समाजकारणाची खूप आवड आहे हे आपण पाहिलंच आहे. माझ्या बाबतीत झालं असेल तर माझे वडील श्री कैलासवासी शिवाजीराव लक्ष्मण रोकडे हे 73 साली शंकरपुरा पेठ इथून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तसेच त्यांचे आजसासरे कैलासवासी अरुण काका जोशी हे पण या सराईपेठेतून निवडून आले होते. त्यामुळं आम्हाला नक्कीच राजकीय वारसा आहे. समाजकारण काय असतं आणि राजकारण काय असतं हे सांगायची कोणाला गरज नाही. गेली 20 ते 25 वर्ष मी या जुन्नर शहरात या पेठ प्रभागामध्ये अतिशय प्रामाणिकपणे जनतेची सेवा करत आहे, आपणही पाहत आहात. व माझं रोकडे फार्म असो, मंगल कार्यालय, त्या दृष्टीने मी अनेक माता भगिनी महिलांची मोफत लग्न लावलेलं आहे. तसेच प्रभागातली पण जवळजवळ 20 ते 25-50% लग्न लावले आहे. तो उद्देश नाही की मला याला उभं राहायचं आहे, परंतु काही ना काही समाजाचं आपण देणं लागतो या भावनेतून मी आज गेली 20 वर्ष सामाजिक काम करत आहे. आणि हे करत असताना मग गोमाता पूजन असो, जे आपल्या हिंदू धर्माचा अतिशय मोठा सण असतो दिवाळी, त्या गोमाता पूजनासाठी मी सराईपेठेमध्ये जे क्रांती गणेश मंडळाचे मध्ये आयोजन करतो, त्यामध्ये या सर्व माता भगिनी पेठेच्या जी बाहेरच्या लांब लांबच्या बारा असो, बोडकेनगर, जुन्या स्टँडवरून महिला येतात की जुन्नर शहरामध्ये प्रथमच गेली 5 वर्ष हे आपण करत आहे. जुन्नर तालुक्यात कुणी करत नसत त्याचा मला अभिमान आहे. तसेच आपला जो नवरात्र मोठा उत्सव असतो की तो महिलांचा एकत्र येण्याचा आणि नवरात्र साजरा करण्याचा जो आनंद असतो, त्याच्यामध्ये जी माती घटासाठी असते, माती व धान हे गेली 4 ते 5 वर्ष मी ती माती व्यवस्थित चाळून पुड्यामध्ये भरून व्यवस्थित पॅकिंग करून गाडीमध्ये अलाउन्स करून पेठेमध्ये प्रत्येक महिलेला घरोघरी पोचवत असो. त्याच्या या महिला सर्व साक्षीदार आहेत. अख्ख्या जुन्नरमय तालुक्यामध्ये ही प्रथा आपणच करतोय आणि या पुढं पण राहील. मग महिला सक्षमीकरणासाठी मी आपल्या घोलप रश्मिताई घोलप उतूरच्या त्यांचे मी एक 3 वर्षापूर्वी विठ्ठल मंदिरामध्ये त्यांचं एक व्याख्यान ठेवलं होतं. तसेच आरोग्य शिबिर असो, नेत्रदान शिबिर असो, तसेच आधार कार्ड लिंक असो, असे अनेक कार्यक्रम. जो महामारी आत्ता झाली होती 2000 कोरोना, की ती भविष्यात कधीच येऊ नये, की त्याच्यामध्ये अनेक आपले असलेले समाज बांधव मयत झालेले आहे, तर त्यांना मी नमन करतो. ते करत असताना जे लसीकरण होतं, 400 ते 500 जणांचं मी लसीकरण त्या 19 साली कोरोना केली होती. ती माझं आता प्रोस्पेक्टिव्ह एक 2 ते 3 दिवसामध्ये आमचं येईल. त्याच्यामध्ये मी किट पण किराणा जवळजवळ 125 ते 150 किट मी वाटले होते. आणि असे अनेक कार्यक्रम मला कोरोना युद्ध म्हणून पण साधा बाजारच्या गणपतींनी नावाजले, त्यांना बक्षीस पात्र दिलं होतं. हे करत असताना ही सेवा जी जनतेसाठी करत आहे ती जनतेचा सेवा करण्याचा घेऊन मी आज या निवडणुकीत उभा राहत आहे. आणि नक्कीच या महिला भगिनी पाहताय तुम्ही प्रचारमध्ये गेली 5 ते 6 दिवस सर्व महिला आपला घरचा वेळ देऊन काम सोडून या प्रचारात साथ येतात. का तर आपले उमेदवार आहे, त्या स्थानिक उमेदवार आहे आणि काम करणारे, मग त्या प्राजक्ता त्या असू किंवा मी असू, अतिशय प्रामाणिकपणे काम करते, यांच्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यायला पाहिजे. आणि या सर्व महिला येतात त्यांना मी धन्यवाद देतो, आभार मानतो. तसेच मित्रपरिवार असेल तोही पण प्रभागातला सगळं येतात. तुम्ही आमचे फॉर्म भरताना आमच्या दोघांची रॅली पाहिली असेल. तसेच जेव्हा आमच्या प्रचाराचा शुभारंभ आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या रगरागिनी आशाताई बुचके, संतोष नाना बुचके, चा खैरे व इतर सर्वजण होते, त्यांच्या उपस्थितीत एकदम जोरामध्ये झाला. त्यावेळी पण आपण बाईट आणि ह्याला होतात. अशा आनंदाच्या वातावरण 6 प्रभागमध्ये भारतीय जनता पार्टी कमळाचं फूल नक्कीच येत्या 2 तारखेला फुलणार आहे. या सर्व मतदार बंधूंच्या मतरूपी आशीर्वादाने आम्ही या नगरपालिकेत जाणार आहे. आणि जुन्नर शहरासाठी न भूतोन्वतीचे भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे. वरती नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेली 15 वर्ष भारतामध्ये आपण राज्य करत आहे. अनेक राज्यांमध्ये पण आपली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे अतिशय चांगलं काम करत आहे आणि तो भरघोस निधी या जुन्नर शहरासाठी आम्ही आणणार आहे. सर्व रस्ते असतील, लाईटच्या ज्या वरती तारा आहे त्या अंडरग्राऊंड करणे, बागबगीचा जो बंद आहे तो चालू करणे, अशा अनेक पद्मावती तलावासाठी मोठा निधी आणून एक पर्यटन स्थळ आपला जुन्नर तालुका झाला आहे. बिबट्या निवारण जे चाललं आहे त्याच्यासाठी पण मोठा निधी उपलब्ध करणार आहे की लहान लहान बालकं आपण पाहिलं की खरोखरच अतिशय दुर्दैवी घटना घडलेल्या आहे 2-3 महिन्यात चेतनजी, लहान लहान बालकांना त्या बिबट्यांनी आपलं भक्षक केलेलं आहे. हे थांबवण्यासाठी अतिशय प्रामाणिक प्रयत्न आम्ही दोन्ही हे असो त्या नागरिकाचे उमेदवार आम्ही करणार आहे. आणि जुन्नरच्या जनतेला सुंदर जुन्नर, आपलं जुन्नर हे नक्कीच आम्ही 2 तारखेच्या निकाली दाखवून देणार आहे.
प्राजक्ताताई, प्रभागाच्या विकासासाठी आपण कसे प्रयत्न करणार?
नमस्कार. अनिल दादांनी बऱ्याच गोष्टी आपणासमोर आत्ता मांडल्या आहेत. प्रभागात फिरताना मला ज्या काही अडचणी जाणवल्या, मागे मी तुम्हाला म्हटलं होतं की लाईटचे बरेचसे खांब जिथे आहेत की वायरिंगचे जाळे झालेले आहेत प्रचंडवरती, मग गणपती मिरवणूक असेल किंवा इतर काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील तेव्हा बऱ्याच प्रकारच्या अडचणी येतात. तर हे सगळं अंडरग्राऊंड होण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. त्यानंतर महिलांसाठी पण सुरक्षित वातावरण निर्मितीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. बऱ्याच गोष्टी प्रभागात घडताना आपण बघतो की आत्ता काही दिवसांपूर्वी आम्हाला सांगितलं की चोरी झाली, मग अशा वेळेस तिथे CCTV surveillance असेल तर नक्कीच फायदेशीर ठरेल. अशा गोष्टींसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. त्याचप्रमाणे दादांनी आत्ता सांगितलं की शेतकरी वर्ग आहे किंवा जिथे बिबट्या भक्षक बनवतोय लहान मुलांना, तर गावामध्ये जाणवणारा प्रश्न आहे की भटकी कुत्री हा खूप मोठा प्रश्न आहे सध्या. आणि मला आनंदाने सांगावंसं वाटतं की माझे मिस्टर श्री ओंकार जोशी यांनी या प्रश्नामध्ये खूप बारकाईने लक्ष घालून हा मार्गी लावण्याचा प्रयत्न केला होता, फॉलोअप घेतला होता आणि परत आता ते करण्याची गरज आहे, तिथेही आम्ही लक्ष घालू. लिफ्टच्या तुम्ही जाणत आहात की शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी लिफ्टची किती गरज आहे आणि त्यासाठी त्यांनी जे उपोषण केलं होतं आणि हे चांगलं काम व्हावं यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले होते त्यालाही नक्कीच यश येईल अशी मला आशा वाटते. त्यानंतर आत्ता काही दिवसांपूर्वीच नागरिकांसाठी आधार कार्डचा कॅम्प त्यांनी आयोजित केला होता. त्यामध्ये आयुष्यमान कार्ड असेल, वंदना योजना असेल, याचा लाभ नागरिकांना घेता यावा यासाठी प्रयत्न केले आहेत. हे सगळे प्रयत्न करताना मी जवळून त्यांचे सगळे हे पाहिलेले आहेत लोकांसाठीची कामं आणि हीच प्रेरणा घेऊन मी पुढे या पद्धतीने लोकांसाठी काम करत राहील एवढं सांगते.
धन्यवाद.
धन्यवाद.